नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय डाळ कैरी. तर खूप सोपी आणि खूप टेस्टीसुद्धा लागते. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर डाळ कैरीची सर्व तयारी करून घेतली आपण. तर बघू शकता अशा पद्धतीने तिथं हरभऱ्याची डाळ मी अर्धा एक तास भिजत ठेवलेली होती. मस्त अशी डाळ भिजली. एक मोठ्या आकाराची कैरी घेतली, दोन वाळलेल्या मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या चार पाच, अद्रक, पुदिना आणि कोथिंबीर, हिंग, मीठ, जिरे, मोहरी, हळद. तर चला लगेचच आपण इथं साली काढून घेणार आहे. तर मोठी कैरी आहे, हिच्या छानपैकी इथं साली काढून घ्यायच्या, जेणेकरून तुम्ही किसणीवर सुद्धा करू शकता घासून. तर अशा पद्धतीची बटाटे साळाची किसणी प्रत्येकाच्या घरात राहते. अशा पद्धतीने साली काढू शकता आणि छान सुंदर अशा साली काढता येते. तर बघू शकता अशा पद्धतीने हळूवार आपण सर्व कैरीच्या साली काढून घ्यायच्या आता. आणि छान मोठी कैरी आहे त्याच्यामुळं झटपट अशा साली काढता येते किंवा हातात पकडता येते कैरी व्यवस्थित. तर छोटी असेल तर तुम्ही छोट्या याने काढू शकता किंवा कापून थोडे थोड्या छोट्या काप्या करून आणि मग सुद्धा काढू शकता. तर चला अशा पद्धतीने आपण सर्व साली काढून घेतल्या. आता कट करून घ्यायची. तर चला अशा पद्धतीची छोटे छोटे काप करून घेणारे आपण याच्यावाले, जास्त मोठे करणार नाही. साली काढून घेतल्या त्याच्यामुळे झटपट आपल्याला मिक्सरमध्ये किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये करत असले तरी पण पटकन बारीक होऊ शकते. तर ह्या पद्धतीने छोट्या छोट्या काप करून आणि त्याच्यात छोटे अशा पद्धतीने आपण कट करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये लावायचं आहे तर पटकन वाटले गेले पाहिजे. तर अशा पद्धतीने फोडी करून घेणारे प्रत्येकाच्या. तर साली न काढतासुद्धा तुम्ही वाटू शकता, पण मोठी कैरी होती त्याच्यामुळे मी साली काढून घेतल्या. चला तर मस्तपैकी सर्व आता कट करून झालं आहे अशा पद्धतीचं आणि छान छोटे छोटे सर्व एकसारख्या आकाराचे आपण तुकडे करून घेतले कैरीचे आणि लगेचच पुढची प्रोसेस करायला घेऊ. चला कैरी तर कट करून मस्त झाली. लगेच मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तुम्ही खलबत्त्यातसुद्धा करू शकता किंवा पाट्यावरसुद्धा वाटू शकता. तर चला एक इंच आपण अद्रकचा तुकडा, थोडंसं पुदिना आणि कोथिंबीरसुद्धा घालून घेतली. तर चला इथे हिरवी मिरची घालून घेतली, सहा ते सात हिरव्या मिरच्या घालून घेतल्या, कमी तिखट आहे या. आणि लगेचच आपली डाळ कैरी म्हणल्यावर डाळ तर आलीच पाहिजे. तर इथे एक छोटी वाटी भरून मी डाळ भिजत ठेवली होती, ती डाळसुद्धा घालून घेतली.
तर चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला, पाणी वगैरे काही अजिबात वापर करायचा नाही. तर चला चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि लगेचच आपण आता न पाणी घालता याला मस्त वाटण करून घेऊ. तर छान असं वाटण करून झालं आहे आपल्याला. तर बघू शकता न पाणी घालता मस्त वाटण तयार झालं आहे. तर एकदम रवाळ टेक्स्चर आलं आहे. तर बघू शकता जेणेकरून आपले हरभऱ्याचे डाळे अशा पद्धतीने जेणेकरून आपली कैरीची चव हरभऱ्याच्या डाळीची दाताखाली छोटे छोटे कण आले, खूप सुंदर लागतं याचं कॉम्बिनेशन. तर बघू शकता जास्त बारीक करायची नाही, अशा पद्धतीची थोडीफार आबडधोबड राहून द्यायची. तर सगळं मिक्सर आता मिक्सर काढून घेऊ आपण बाऊलमध्ये आणि लगेचच तडका देऊन घेऊ. तर चला तेलसुद्धा गरम करायला ठेवलं, आपलं मिश्रणसुद्धा काढून झालं बाऊलमध्ये आणि मस्तपैकी आपण आता गरमागरम तडका देणार आहे. तर चला छानपैकी आपण आता तेलसुद्धा कडकडीत गरम करून घेतलं. त्याच्यातच लगेच बाकीचे साहित्य घालून घ्यायचं. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, दोन आपण वाळलेल्या मिरच्या घालून घेतल्या, हिंग घालून घेतला चिमूटभर आणि थोडीशी कोथिंबीर. तर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर जरूर घाला आणि मस्त तडका दिलाय. तर बघू शकता गरमागरम, जेणेकरून याच्यात हिरवी मिरचीसुद्धा आहे, डाळसुद्धा आहे, त्याच्यामुळं जोरदार असा तडका बसलाच पाहिजे किंवा तडका आपण दिला पाहिजे. गरमागरम आपण कोमट वगैरे काही तेल केलं नाही, गरमागरम आपण तडका दिला तर खूप सुंदर डाळ कांदा तयार झाला आहे. सुगंध तो खूप येतोय. तर बघू शकताय कलरसुद्धा अप्रतिम आला आहे. तर अशा पद्धतीची नक्की तुम्ही बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.